नमस्कार मित्रांनो, आजचा एपिसोड बघितला, लय खतरनाक होता ना. सुरुवातच कालचा जो राहिलेला टास्क होता ना त्याच्यापासून झाली. ते फ्रेंच फ्राईड आपल्या बकेटमध्ये जास्त घ्यायची होती. ज्याच्याकडे शेवट जास्त फ्रेंच फ्राईड राहील तो त्या फेरीमध्ये जिंकणार होता आणि तो कॅप्टन होणार होता. आणि या टास्कमध्ये सूरज एकदम खतरनाक खेळलाय. अरबाज, जान्हवी आणि त्या घनश्याम यांना फुलटू त्यांनी धुतलाय. ते सगळं झालं, ती फेरी संपली आणि सगळ्यांना रेड लाईनच्या मागं उभं राहायला सांगितलं. तिथं ती जान्हवी लईच बोलत होती. ती आर्याला म्हणते, जिंकण्याची कुवत आहे का? अगं जान्हवी, याची त्याची कुवत लायकी काढतेस तू, एकदा आरशात बघ म्हणजे तुला कळेल तुझी किती इथे. हॅशटॅग कुवत. माणसानं याची त्याची काढण्यापेक्षा ना आधीच स्वतःची बघायची लायकी. या टास्कच्या पहिल्याच फेरीचा निकाल संचालक अभिजितने जाहीर केला. योगिता आणि घनश्याम पहिल्या फेरीत बाद झाले. पण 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 योगिताने निकीला टफ फाईट दिली. ती निकी फुल त्या योगिताचं जर्किंग ओढत होती, पण तिने तो संयम सोडला नाही. Hats off Yogita. जी योगिता पहिल्या हप्त्यामध्ये कुठं दिसली नाही त्यांनी आज या टास्कमध्ये दाखवून दिलं की ती काय आहे ते. आणि भाई भाई भाई, त्या घनश्यामबद्दल बोलायलाच नको. तो फक्त निकीचा आणि अरबाजचा बाऊला आहे. त्या निकीने नुसतं हातात हात काय घेतला तरी हा भाऊ हवेत जातो. ते असं झालंय, तुम जो आए जिंदगी में बात बन गई. खरंच काहीतरी बात बन गई आहे घनश्याम आणि निक्कीमध्ये. तिकडे बाहेर सोप्यावर तो अरबाज, निक्की, जान्हवी आणि तो शामराव, सॉरी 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 घनश्याम घनश्याम ते बसलेले असतात. तेव्हा निक्की बोलते की अभिजित फेरच खेळेल आणि तरी आपल्यातलं कोणी जिंकलं नाही तरी काहीच काम करायचं नाही, रूल्स ब्रेक करायचे. करा करा, तुम्हाला तेवढंच जमतंय. म्हणजे तुमच्यातलं कोणी कॅप्टन झाला तरच तुम्ही घरात चांगलं वागणार का? वा वा, लय भारी. विकेंडला समजेल रितेश दादाचा धक्का. तो धक्का आहे ना लय जोरात बसणार आहे तुम्हाला. आणि तशा पण तुमच्याकडून अजून काय अपेक्षा करणार ना आम्ही. आणि ते तुम्ही पाहिलं का, ते वैभव म्हणतो अरबाज तू अटॅक मोडवर जा. अरे वैभव, त्याला अटॅक मोडवर जायला सांगतोय तू गेम तू गेममध्ये काहीतरी कर ना, नाहीतर तुला प्रेक्षक खट्याकमध्ये बाहेर काढतील. नंतर त्या जान्हवीचं काय प्रेम उतू चाललं होतं त्या निकीवर. अरे बापरे, तुम्ही बघितलं का? अवघड आहे राव त्या जान्हवीचं. देवा, हे काय बघायला लावतोयस? नको रे नको, तुम्हाला कळतंय मी कोणत्या सीनबद्दल बोलतोय. जाऊ द्या जाऊ द्या, सोडा, ते बोलायला बी नको. हे लहान लहान पोरं व्हिडिओ पाहता की. आता या टास्कची लास्ट फेरी होती. त्यात अरबाज, निकी आणि जान्हवी हे तीनच सदस्य उरले होते. काय खेळले राव ते शेवटच्या फेरीत. बाकीच्या सदस्यांना कळतं का कसं खेळायचं ते? हे तिघे असं खेळत होते, मला वाटलं येड्यांची जत्रा पिक्चरच चालू आहे का. आणि शेवटी एवढं भारी खेळून या फेरीत अरबाज भाऊ कॅप्टन झाला. कॅप्टन झाल्यावरती निकी आणि जान्हवी डायरेक्ट त्याच्या गळ्यात पडल्या राव. मग घरातलं नवीन कपल बी आलं. कोण तुम्हाला नाही माहिती? अहो ते बेन बेन नाही बेन नाही वैभव वैभव आणि ती इरिना, ते बी त्याच्या गळ्यात पडले. अहो नाही नाही, आनंद तर होईलच ना, कारण यांचा कॅप्टन झालाय. आता हे काही रूल्स विल्स ब्रेक करणार नाही. आणि हो, मला एकलंय वाईट वाटलं बरं का, ते छोटं पुढारी त्याला घेतलं नाही राव तुमच्यात. त्याने काय काय केलं तुमच्यासाठी आणि तुम्ही त्याला तुमच्या ग्रुपच्या सेलिब्रेशनमध्ये घ्यायला विसरला. हे काही बरोबर नाही, पटलं नाही राव आपल्याला. निकीताई आणि जान्हवीताई, आता तरी रूल बिल तोडू नका बरं का. अहो तुमचाच कॅप्टन झालाय घरात.
नंतर वर्षाताई सूरजला म्हणाल्या, छान खेळलास, फक्त इथून पुढे कोण काय बोलतं त्याकडे लक्ष द्यायचं नाही. कारण काय झालं त्या टास्कमध्ये ना, मी सुरुवातीला सांगितलं नाही, सूरज अरबाजला म्हटला होता तुला पाण्यात फेकून देईल. मग आपला सूरज भाऊ ऐकून घेतो वय. सूरज भाऊ म्हण, हे बघ भावा, तुम्हाला पाण्यात फेकशील पण मी बाहेर आल्यावर तुझं काय करेल. गावठी पॅटर्न आहे आपला. हे ऐकून एवढं भारी वाटलं ना की सूरज आहे ना हा घाबरला नाही, त्या अरबाजला डायरेक्ट शिंगावरच घेतलं. आणि मागच्या हप्त्यात पण त्या वैभवची लायकी काढली होती ह्याच सूरजने. असा सूरज आम्हाला बघायचा होता, लढणारा, भिडणारा आणि एका शब्दात समोरच्याची उतरवणारा. आज सूरज कमाल खेळला, कमाल. ते अरबाज आणि त्यांचा ग्रुप कॅप्टन रूममध्ये गेले. ते अरबाज मस्त बेडो बसलं आणि ते वैभव त्याला म्हणतं, तू त्या बेडो झोप, झोपून दाखव मला. अरे वैभ्या, कवर लोकांना बेडो झोपवतो, तू कधी झोपणार आहे त्या बेडो, का फक्त लोकांना झोपवणार? काय वैभव शेठ, स्वतः खेळा कधीतरी. मगाच बोललो ना मी, येड्यांची जत्रा आहे नुसती ही. बाहेर त्या ग्राउंड बाहेर त्या त्याला म्हणतात गार्डन एरियामध्ये टीम बी बसलेली होती आणि किचनमध्ये ते वैभव म्हणतो पिकनिक चालू झाली वाटतं यांची. मग ती जान्हवी बाहेर आली आणि ते फ्रुट्स घेऊन आली आणि म्हणे बिग बॉसने हे फ्रुट्स द्यायला लावले. वास्तविकता बिग बॉस असं काहीच बोलले नव्हते. मग काय, ते फ्रुट्स दिल्यावरती प्याडी दादा म्हणे एवढंच आणलंय तर मीठ मसाला पण घेऊन ये. आणि त्यातच आपल्या वर्षाताई त्या म्हटल्या प्लेट्स पण घेऊन ये. किती घेता राव तुम्ही त्या जान्हवीची, असं नका करत जाऊ त्या, एकदम लहान मुलगी आहे ती. तिथं तो पिकनिकवरून विषय चालू होता. मग dp dada म्हणे ते आपल्याला म्हणताय पिकनिकला आले, मग त्यांना काय म्हणायचं, हनीमूनला आलेत. काय बोललात राव dp dada. पण dp dada अजून इतकं पुढं काही गेलं नाही, थांबा थोडं अजून. यानंतर बिग बॉसने एक टास्क दिला की आपल्या आयुष्यातून आपल्याला कायमचं सोडून गेलेल्या व्यक्तीशी फोनवरती बोलायचं. आणि हा खूप इमोशनल टास्क होता. हे सर्वजण बिग बॉसचा गेम खेळत आहे, पण त्यांच्या प्रत्येकाची एक इमोशनल बाजू आहे आणि ती बाजू आज आपण बघितली. प्रत्येकजण कॉलवरती आपल्या जवळचा व्यक्ती जो त्याला सोडून गेला त्याच्याशी बोलला. आणि यात परत एकदा सूरजने सगळ्यांना भावनिक केलं. अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. या पोराची ना स्टोरी लय अवघड आहे, इतकं सहन करून तो आज इथपर्यंत पोहोचलाय. सूरज भावा असंच पुढे जात राहा. आणि वैभव अरबाज शिका त्या सूरजकडून काहीतरी. नुसतं ओरडून ताकद दाखवून लोकांची मने जिंकता येत नाही. एक वेळ तुम्ही टास्क जिंकाल, कॅप्टन्सी जिंकाल, पण महाराष्ट्रातील लोकांची मनं फक्त सूरजने जिंकली. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा एपिसोड? तुम्हाला एपिसोड आवडला असेल आणि आपला हा यूट्यूब व्हिडिओ जरी आवडला असेल तरी आपला एकदम ओके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुठं माझा काही चुकला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.